नाशिकमधनं आता एक महत्त्वाची बातमी. महाराष्ट्रामध्ये शेतकरी सुरक्षित नसल्याची कबुली कृषी मंत्र्यांनीच दिलेली आहे. व्यापाऱ्यांकडून शेतकऱ्यांच्या होणाऱ्या फसवणुकीसंदर्भात कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांनी चिंता व्यक्त केली आहे. याबाबत कठोर कायदा आणि कारवाई करण्याची गरज असल्याचं विधान सुद्धा त्यांनी व्यक्त केलेलं आहे. याबाबत कठोर कायदा आणि कारवाई करणार असल्याचं मत सुद्धा त्यांनी मांडलेलं आहे.
खरं म्हणजे ओव्हरऑल या सगळ्या गोष्टींचा आढावा घेतल्यानंतर एक गोष्ट लक्षात येते की शेतकऱ्यांना सुरक्षितता नाही ही वस्तुस्थिती आहे, हे जगजाहीर आहे. दोन पैसे जास्त मिळतील म्हणून शेतकरी कुठल्याही प्रकारची विचारपूस न करता आपला शेतीमध्ये उत्पादित केलेला माल त्या व्यापाऱ्याला विकत असतो. आणि द्राक्ष बागायतदारांचा माल हा खूप उत्पादन खर्च खूप कष्टाने या ठिकाणी कमवलेला असतो.